नमस्कार मंडळी, मी रत्नाकर गायकवाड. आज मी तुम्हाला असा लय भारी रस्ता दाखवणार आहे आणि ह्यो रस्ता बघितल्यानंतर तुम्ही सुद्धा म्हणशीला, आईला खरंच की ह्यो रस्ता लय भारी आहे. ह्यो रस्ता कुठला आहे हे जरा वळखायचा तुम्ही पण जरा प्रयत्न करा की. काही जणांच्या रोजच्याच येण्या जाण्याचा मार्ग असेल, काहींना अनोळखी असेल, तर काहींनी कवा तरी बघितला असेल बी आणि नसेल बी. इथं आल्यानंतर तुम्हाला फॉरेनला गेल्याचा फील नक्की येणार. तो जो रस्ता आहे की नाही तो सिद्धोबा डोंगर व्हाया सादळ मादळ ते ज्योतिबा डोंगरचा रस्ता तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. सिद्धोबा डोंगर तर या फुलांनी चोहोबाजूंनी अक्षरशः झाकोळून गेलाय. या डोंगराला केसरी पिवळी रंगाची झालर पसरलेली आपल्याला नक्कीच दिसून येईल. या रस्त्यावरून जाताना स्वच्छ आणि ताजी हवा, त्यामध्ये या फुलांचा सहवास मनाला एक वेगळाच आनंद देऊन जातो. मन कसं एकदम फ्रेश होऊन जातंय. ह्या रस्त्याच्या कडेला अशी काय फुलं फुलल्यात की रस्त्याची कड सगळी या फुलांनी भरून गेली या. त्यामुळं या रस्त्याचं रुपडं लय मस्त वाटतं या. हे सगळं पाहून तुम्ही सुद्धा या फुलांच्या प्रेमात पडणार हे नक्की. दरवर्षी दसरा दिवाळीत ह्यो रस्ता असाच फुलांनी भरून गेलेला असतोय. रस्त्याच्या कडेला काही वाढलेली फुलं खरं तर कारळ्याच्या फुलासारखीच दिसतात, पण ही वेगळीच फुलं आहेत. ह्या फुलांना कॉस्मॉसची फुलं म्हणून ओळखतात बरं का. आता तुम्ही सुद्धा बघताना म्हणत आचीला, अग्गाय I अग्गाय I. इथं आल्यानंतर असलं भारी वाटतंय की बोलायचं कामच नाही. असला स्वच्छ आणि सुंदर फुलांनी बहरलेला निसर्ग रोजच्या रोज बघायला सादळ मादळकरांचं भाग्यच म्हणायचं.
हाच तर पृथ्वीवरचा स्वर्ग तर म्हणायला हरकत नाही ना. साधारणपणे 3 किलोमीटरपर्यंत अशी फुलांची रांग रस्त्याच्या कडेला बहरली या. आणि हे नेत्रसुख घ्यायला तुम्ही पण एकदा या ठिकाणाला नक्की भेट द्या, कारण असलं सुख घ्यायला सारखं सारखं भेटत नाही. तर कसं आहे मंडळी, इथं आल्यानंतर या फुलांच्या बरोबर सेल्फी काढण्याचा मोह आवरता येणार नाही. इथली आठवण कायमची राहून जाईल. फुलं दिसायला लय भारी वाटत असली तरी शेतकऱ्यांच्या किंवा माणसाच्या उपयोगाची अजिबात नाहीत. नुसता आपला शोलाच हाय. याला शेळ्या, मेंढ्या, म्हशी बिशी कोणीच खात नाही आणि हिच्यामुळं बाकीचं झाडसुद्धा वाढत नाही. त्यामुळं आपल्यासाठी ही उपयोगी अजिबातच नाही. हिची फुलं पाकळ्या पण लय नाजूक आहेत. ही फुलं पिवळ्या, केसरी अशा दोन रंगात आढळून येतात. ही फुलं रस्त्याच्या कडेला, टेकड्यावरती, गवताळ भागात आढळून येतात. दिसायला खूप सुंदर आणि आकर्षक असतात. ही वनस्पती मूळची मेक्सिकोची आहे बरं का. ही वनस्पती उपद्रवी म्हणावी लागेल. दुर्गम भागात ही कुठं कुठं तरी दिसून येते. हे फूल तसं सूर्यफूल कुळातलं आहे. ह्याचं झाड वाढायला लागलं म्हणजे 7-8 फुटापर्यंत वाढतंय. त्यामुळं आपल्या इथल्या स्थानिक गवताला मात्र ते अजिबात वर येऊ देत नाही. छोटे मोठे कीटकसुद्धा याच्यावर बसत नाहीत. त्यामुळं याचा आपल्या परिसंस्थेला सुद्धा उपयोग होत नाही. हां, एक बाकी खरं आहे, याच्यावर मधमाशी तेवढ्या घिरट्या मारताना दिसून आल्या. निसर्ग हाय तर आपण हाय. आपण जर निसर्गाची काळजी घेतली नाही तर निसर्गही आपली काळजी घेणार नाही. त्यामुळं आपण निसर्गाची काळजी नक्कीच करायला हवी. त्यासाठी आपल्याला ह्या वनस्पतीची वाढ रोखायलाच हवी. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर रस्त्याच्या दोन्ही बाजूला फुललेली फुलं, सूर्यफुलासारखी दिसणारी फुलं किती चांगली आहेत असंच वाटतं, पण यांना वेळीच रोखायला हवं. ही फुलं, फुलांची झाडं पाहिल्यानंतर प्रत्येकाचं मन मोहून जातं. हे बघितल्यानंतर काही वेळेला वाटतं आपण बाहेरच्या देशात तर नाही ना. हे ठिकाण पाहिल्यानंतर फॉरेनला फिरून आल्याचा फील नक्कीच येतोय.
सिद्धोबाचा डोंगर तर अक्षरशः या फुलांनी वेढून गेलाय. काही कारणामुळं सिद्धोबा डोंगराकडे मला जाता आलं नाही, पण हा डोंगर तुम्हाला दुरूनच दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. या कॉस्मॉस फुलांमुळे जैवसाखळी धोक्यात येऊ लागली आहे. डोंगराच्या सभोवतालचा संपूर्ण प्रदेश या फुलांमुळे वेढला जाऊ लागलाय. तर मंडळी, हे कुठंतरी आपल्याला आवरायला हवं, नाहीतर गुरांनाही चारा मिळणार नाही. तर मंडळी, सिद्धोबा डोंगर ते ज्योतिबा डोंगरचा रस्ता तसेच कॉस्मॉसची फुले यासंबंधीची माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तसेच चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर टामदिशी सबस्क्राईब करा की. मला खात्री आहे तुम्ही सर्वांनी सबस्क्राईब केलं असणार. धन्यवाद.